नाही नाही मी नाही का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो मला तुम्हाला नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची बघू नाव येऊन विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे ही त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा आव्हान सांगत टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी उपोषण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी आहे हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिले नाही आणि मराठा आणि कुणबी एकच हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्याचा धन्यवाद